नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत बाप्पांना आवडणारे उकडीचे मोदक, पण यावेळेस आपण ओल्या खोबऱ्याचा वापर नाही करणार आहोत. समजा जर एखाद्या वेळेस ओलं खोबरं नसेल तर हे मोदक कसे बनवावे यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये जवळपास एक ते दीड चमचा साजूक तूप टाकून घेतलं. त्यानंतर एक चमचा खसखस आहे, काही काजू आहे आणि काही बदाम आहेत. तुम्ही ड्रायफ्रूट्स नाही टाकले तरी चालतील. त्यानंतर आपल्याला तेलामध्ये हे सोनेरी रंग येईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे एक वाटी गूळ हा टाकून घ्यायचा आहे आणि याला पण पूर्ण आता मेल्ट होऊ द्यायचा आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला आमचे असे नवनवीन व्हिडिओ नक्कीच बघायला मिळतील. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की ओला नारळ जर घरात नसेल आणि आपल्याला ही रेसिपी अतिशय झटपट करायची असेल तर घरामध्ये जो खोबऱ्याचा किस असेल कोरडा तर तो सुद्धा घेतला तरी चालतो. इथे मी एक वाटी गूळ घेतलेला होता, त्याच वाटीने मी जवळपास एक ते सव्वा वाटी खोबऱ्याचा किस जो सुका आहे तो घेतलेला आहे. आता ओल्या नारळाला कसं पाणी असतं त्याच्यामुळे हा मेळ पटकन धरतो. त्यासाठी आपल्याला इथे आता थोडं अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे की जेणेकरून हे सारण जे आहे हे थोडं ओलसर होईल आणि पाणी टाकल्यामुळे हे सारण काही खराब होत नाही. हे सारण देखील दोन दिवस आरामात टिकतं. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता अर्धी वाटी इथे मी पाणी हे टाकून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की हे आता आपल्याला जवळपास दहा ते पंधरा मिनटं छानपैकी शिजवून घ्यायचं आहे आणि हळूहळू त्याचा रंगही आता बदलायला सुरुवात होते आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे कुटलेली विलायची आहे, विलायची पावडर आहे ती सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता की रंगही किती सुरेख आलेला आहे आणि आता ही विलायचीची पूड आहे ही सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे आणि ती सुद्धा आता इथे मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला आता थंड व्हायला ठेवून देऊया. त्यानंतर आता इथे उकड करायची आहे. इथे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला जवळपास थोडं दूध टाकून घ्यायचं आहे, जवळपास तीन ते चार चमचे आहे. त्यानंतर आहे इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आहे साजूक तूप जवळपास अर्धा चमचा, ते सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि याला आता छान उकळ येऊ आलेली आहे. त्यानंतर आपण आता हे पीठ टाकून घेणार आहोत. गॅस एकदम मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. त्यानंतर हे पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना जो गॅस आहे त्याची फ्लेम थोडी कमी ठेवा. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही जी उकड आहे ही करून घ्यायची आहे. हे पीठ त्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता हे जे पीठ आहे ते जवळपास दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायची आहे. याची जी वाफ आहे त्या वाफेवरती आपल्याला आता हे पीठ जे आहे ते शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे गोळे बनवायचे आहे एक समान. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आता उकड आपली तयार होते आहे. जवळपास दहा ते पंधरा मिनटं आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की जे पीठ आहे ते आपलं इथे तयार झालेलं आहे आणि हे खूप गरम असतं, त्यामुळे स्मॅशरने त्याला आपल्याला सगळं स्मॅश करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला पीठ हे खूप गरम असतं, म्हणजे हाताने त्याला वळता येत नाही किंवा त्याला मिक्सअप करता येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही ते पीठ एकजीव करू शकता की ज्यामुळे मोदकही खूप छान होतात आणि हे सगळं पीठ जे आहे ते एकजीव होतं. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आता हे मळून घ्यायचं आहे. जेव्हा हा पीठ हे हाताला सोसवेल म्हणजे थोडं कमी गरम असेल त्यावेळेस अशा पद्धतीने आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटीत थोडं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर हात थोडाच ओला करायचा आणि ओला करत करत हे पीठ आपल्याला पूर्ण अतिशय लोण्यासारखं मऊ सूत करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता की पीठ हे किती सुंदर वाफवलं गेलेलं आहे. उकडही खूप छान झालेलं आहे, हाताला ते कुठेही चिटकत नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडं याच्यावरती तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे काय होतं की मोदकांना शाईन पण येते, ते मोदक चमकतात आणि तुटत देखील नाही. आणि अशा पद्धतीने पुन्हा आपली जी उकड आहे ती पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे काही अशा पद्धतीने. त्यानंतर याचे आपल्याला आता सगळे समान गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि इथे मी आता साच्याचा वापर केला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर पीठ इथे हे तयार झालेलं आहे. आणि त्याच्यातून आता एक गोळा घेऊन घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला थोडं अजून प्रेस करायचं आणि त्यानंतर इथे मी मोदकाचा जो साचा आहे मी त्याचा इथे वापर केलेला आहे. या साच्यामध्ये सुद्धा मोदक अतिशय सुबक आणि खूप छान होतात. जास्त पीठ यामध्ये येत नाही. गोळा हा थोडाच घ्यायचा आणि त्याला प्रेस करत राहायचं आणि जेवढं पीठ ते बाहेर येत जाईल तेवढं तेवढं त्याचं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते बाहेर काढून घ्यायचं. अशा पद्धतीने अंगठ्याच्या साहाय्याने आणि त्याच्यात जे पीठ आहे त्याच्यामध्ये ते सारण आपल्याला भरायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला जागा ही बनवून घ्यायची आहे त्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथे हाताच्या आणि अंगठ्याच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने त्यामध्ये मी आता हे सारण टाकून घेणार आहे. जवळपास एक ते सव्वा चमचा यामध्ये सारण आरामात मावता आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आता हा मोदक जो आहे तो आपल्याला पूर्ण बंद करून घ्यायचा आहे, पूर्ण त्याला पॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता आपला मोदक हा बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता नाही तो कुठे चिरला गेलेला आहे किंवा ना कुठे तो असं म्हणजे त्याला जास्त दाब आलेला आहे तसं पण नाही. आणि त्याचे पाकळ्या ज्या आहेत त्यासुद्धा किती छान दिसत आहेत. त्यानंतर याला केसर लावून घेतलं. अशा पद्धतीने आपल्याला सगळे मोदक हे करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती सुबक असे मोदक हे तयार झालेले आहे. त्यानंतर इथे इडली पात्र आहे, त्या इडली पात्रामध्ये थोडं पाणी टाकून त्यावरती हे जाळीचं जे त्याचं स्टँड आहे ते ठेवायचं आहे. आणि मी दोन दिवसापूर्वीच हळदीची पानं ही आणून ठेवली होती, तरी ती बऱ्यापैकी आता सुकली गेलेली आहेत. ही हळदीची पानं आहेत त्यावरती मोदक अतिशय सुंदर शिजवून होतात. आणि आता हे दोघंही पानं मी इथे सेट करून घेतलेले आहेत आणि आता आपण त्यावरती मोदक ठेवून घेणार आहोत. आणि आता एक एक मोदक याच्यावरती आपण ठेवून घेतल्यानंतर जवळपास दहा ते पंधरा मिनिट, दहा मिनिटच फक्त आपण यांना वाफवून घेणार आहोत. आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची, जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला हे वाफवायचे नाही आहेत. आणि जर जास्त वाफवले गेले तर मात्र हे उलण्याची शक्यता असते आणि नंतर ते कडक होण्याची तर जास्त संभावना असते. त्याच्यामुळे शक्यतोवर फक्त दहा मिनिटच यांना वाफवून घ्या. आणि तुम्ही बघू शकता आता इथे वाफवायला आपले मोदक गेलेले आहेत. त्यानंतर दहा मिनटं झाली आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपले मोदक हे बनून तयार आहेत. दहा मिनिटात हे सगळे मोदक हे वाफवले गेले आहेत. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज बाप्पांचा जेवणामध्ये होतं वरण भात, पत्ताकोबीची भाजी, चपाती आणि त्यांचे आवडीचे उकडीचे मोदक. आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. व्हिडिओला नक्कीच लाईक करा.